अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संतापामुळे तब्बल दीड महिन्यांपासून बालक, गरोदर व माता बहिणींनी पोषण आहार वाटप झालेला नाही. यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे, पण तीही यशस्वी होऊ शकली नाही. लसीकरण व कुपोषण आहार प्रश्न गंभीर होत आहे. त्यामुळे कामावर रुजू होण्याची दुसरी नोटीस आता संबंधितांच्या मोबाईलवर ग्रामपंचायतीकडून तसेच रजिस्टर पोस्टाने बजावण्याची तयारी प्रशासनाने सुरू केली आहे.
जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव यांनी संताप सहभागी अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पूर्ववत सेवा सुरू करण्यासाठी विनंती करणारी क्लिप व्हायरल केली आहे. दुसरीकडे एकात्मिक बालविकास आयुक्तालयात जिल्ह्यात दोन हजार चारशे एकोणचाळीस मोठ्या अंगणवाड्या, सातशे पंच्याहत्तर मिनी अंगणवाड्या, संताप सहभागी एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी अंगणवाडी सेविका, सहाशे बत्तीस मिनी अंगणवाडी सेविका, दोन हजार एकशे सव्वीस मदतनीस अशा एकूण चार हजार अडुसष्ट मदतनीस आहे. आता संपात माघार घेतलेल्या अंगणवाडी कर्मचारी तसेच पर्यवेक्षकांकडून पोषण आहार वाटप करणे व संपातील कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू होण्यासंबंधीच्या दुसरी कारणे दाखवत नोटीस बजावण्याचे निर्देश गुरुवारी सायंकाळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सचिवांकडून मिळाले आहे. निर्देशानुसार कारणे दाखवत नोटीसाही बजावण्यात आल्या. आयुक्तालयाने नो वर्क नो पे हा पवित्रा घेतल्यामुळे दीड महिन्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधनापासून वंचित आहे. परिणामी संतापात सहभागी अंगणवाडी कर्मचाऱ्यांपैकी गुरुवार सकाळपर्यंत एक हजार शहाण्णव जणी कामावर रुजू झाल्या, तर चार हजार सातशे बेचाळीस सेविका मदतनीस अजूनही संतापात आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.